Namskar, Maher Sasar vlogs आपलं सर्वांचं मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि डेली व्लॉग न करता मी आज तुमच्या बरोबर काहीतरी दुसऱ्या विषयावरती बोलण्यासाठी मी इथं बसलेली आहे. तुम्ही म्हणत असाल काय विषय असेल, काय विषय म्हणजे आपल्याच बायकांचाच, महिलांचाच जी काय समस्या आहे यावरतीच आज आपल्याला बोलायचं आहे. आपण कधी चिंतन मनन केलोत का? केलोत. बरेच बायका करतात, विचार करतात आणि सर्वांनाच माहिती आहे. आता महिला कितीही पुढे गेल्या तरी महिलांच्या जे मागे जे कामं असतात, घर सांभाळणं, मुलांना सांभाळणं, रोग्यांची सेवा करणं, सासू सासऱ्यांची देखभाल करणं, नवऱ्यांची सेवा, हे सर्व कुठं तरी चुकलेलं आहे का? बाहेरचंही करायचं आणि घरातलंही करायचं. त्यामुळं महिलांना काय झालेलं आहे, डबल काम झालेलं आहे, डबल टेन्शन झालेलं आहे. पूर्वी कसं होतं, मुलींचे लवकर लग्न केली जायची आणि मुली सासरी जायची आणि त्याचं शिक्षणही अर्धवट झालेलं असायचं, त्यामुळे ती कुठं नोकरी करू शकत नव्हती आणि घरातच आपलं दिवसभर काम करायची. अनलिमिटेड काम म्हणजे किती काम त्याची काही गिनतीच नाही, एवढं काम ती करायची. पण आता तसं नाही आहे. सर्वच महिला शिक्षण घेतल्यामुळे सगळ्याच आई वडिलांना वाटायला लागले की आपली पण मुलगी शिकावं, आपली पण मुलगी शिकावं, पुढे जावं. मग नोकऱ्या तेवढ्या नाहीत, शिकल्यासारखं नोकऱ्या मिळत नाहीत आणि मिळाल्या तर नोकऱ्यामध्ये खूपच प्रॉब्लेम झालेले आहेत. तर एक समस्या नाही महिलांची, घरचं काम तर प्रत्येकांना करावंच लागतं, घरचं काम तर कधी चुकणारच नाही. मुलं सांभाळणं, त्यांचं संगोपन करणं हे फार मोठी जिम्मेदारी आहे. मग लॉकडाऊनमध्ये पाहिले की कशी परिस्थिती झाली होती, कसं घरं ढासाळले आणि त्यानंतर महिलांना अनेक प्रकारचे रोग, अनेक प्रकारचे ताण तणाव इतके वाढले ना, कारण दोघंही नोकरीला जाणार, मग मुलांचं संगोपन कोण करणार, मुलांना कोण वाढवणार, त्यांची वाढवलं तरी त्यांचं सर्व काही करता आलं तरी धावपळ इतकी की त्यामुळे टेन्शनमुळे बरेच मानसिक आजारसुद्धा बायकांना झालेले आहेत आजच्या काळामध्ये. एकंदरीत सर्व जर पाहिलं तर बायकांनी आता जास्त प्रमाणात हे ठरवलेलं आहे की नोकरी नको, आपलं घरकाम आणि थोडं खाता येईल पण घरात आरामात राहता येईल असा काही बायकांचा विचार झालेला आहे.
एकोणीसशे वीस सालामध्ये खूप प्रमाण वाढलं होतं. नोकरी नोकरी नोकरी, प्रत्येक बायकांना वाटत होतं की आपण नोकरी करावं, आपण नोकरी करावं, काही का होईना नोकरी करावं असं वाटायचं. आणि बायका किती शेतीमध्ये काम करायच्या, बाय शेती तर पूर्ण बायकावरच अवलंबून असायची, पुरुष त्यावेळेस नाही, बायकाच करायच्या जास्त. घरी सांभाळायच्या आणि बाहेर पण जायच्या, खांदाला खांदा लावून पुरुषाच्या बरोबर काम करायला ते तयार झाल्या. मोठ्या मोठ्या किती मोठ्या मोठ्या पदावर बायका पोहोचल्या असल्या तरी अजून बायकांच्या मागचं जे घर संसार सांभाळायचं जो ओझं आहे ते काही कमी झालेलं नाही आहे, ते तशाला तसंच आहे. मग माणूस एक माणूस किती म्हणून ओझं झेलणार आहे, किती संकटं झेलणार आहे, किती त्रास सहन करणार आहे. मग बायकांना वेगवेगळ्या शारीरिक आजारातून गुजरावं लागत आहे, शारीरिक आजारामधून जावं लागत आहे. काहींना कॅन्सर झालेला, कॅन्सर व्हायला लागलेला आहे, मानसिक आजार झालेले आहेत. आणि परत दुसरी मोठ्यात मोठी गोष्ट, आणि बी पी हे तर शुगर हे तर आहेच आहे, कंपल्सरी झालेलं आहे सगळ्या बायकांना. तर त्यानंतर लॉकडाऊनची जी वेळ आली एकोणीसशे बावीसपासून बरेच महिलांनी आणि कित्येक ठिकाणी एकतर महिलावर किती अत्याचार झालेला आहे, बलात्कार झालेले आहेत आणि आपल्या लहान मुलींना कुणीही आता एकटं सोडायला तयार नाही. तिच्यासाठी कितीही त्याग करता आला तरी चालेल, आपल्याला नको नोकरी, पण आपल्या मुलीची आपण चांगली व्यवस्था करू, तिच्याबरोबर राहू, असं झालेलं आहे. कुणीही कुणावर आता विश्वास करायला तयार नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. तर मी एक लेख वाचला, त्या लेखमध्ये मला असं आढळून आलं की मी तर हेच गृहीत धरत होते की बायका सगळ्या नोकरी करत आहेत देशामध्ये आणि आर्थिक परिस्थिती देशाची खूप चांगली आहे, का कामं करत असल्यामुळे देशाची आर्थिक स्थिती सुद्धा संतुलनमध्ये आहे असं मी म्हणायची. पण जेव्हा मी लेख वाचले तेव्हा मला कळालं की खरंच आता बायका नोकरी करायचं शोधायचं कमी केलेले आहेत आणि घरकामात जास्त गुंतलेले आहेत आणि बायकांची नोकरी करण्याची संख्या घटलेली आहे. कारण त्याच्या मागे हे सगळं कारण मी जे आतापर्यंत तुम्हाला जे म्हणले हे सर्व कारणं झालेले आहेत. खूप मोठी समस्या बायकांना होत आहे आणि खूपच त्रासातून जावं लागत आहे. नोकऱ्या करत असल्यामुळे, नोकरी करत असल्यामुळे खूप आव्हाने झेलावं लागत आहे तिला. आणि दुसरं म्हणजे काय, सुरक्षित माहोल तिला कुठेही भेटत नाही. घर सुद्धा सुरक्षित नाही तिच्यासाठी, मोहल्ला सुरक्षित नाही आणि नोकरीचं ठिकाण सुरक्षित नाही. तुम्ही कुठेही जावा, बस सुरक्षित नाही, ट्रेन सुरक्षित नाही, गाडीवर जाता ते सुरक्षित नाही, एकंदरीत वातावरण तिच्यासाठी सुरक्षित नाही. आणि धावपळीच्या युगामध्ये धावपळ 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 महिलांना झाल्यामुळे तिचं खाण्यापिण्याकडे लक्ष राहत नाही. तिचं दुपारचं जेवण रात्री खाते, रात्रीचं जेवण मग परत सकाळी खाते, नाश्ता दुपारी करते, असं ती धावपळीमुळे तिचं अशा धावपळीमुळे तिच्या जेवणाची अनियमितता असल्यामुळे मग तिला किती प्रकाराचे रोग जडलेले आहेत असं आढळून आलेलं आहे. असं मी म्हणत नाही, असं त्या पेपरमध्ये मी वाचलेलं आहे. त्यात हेही होतं की बायका चार तास, चार तास म्हणजे कंटिन्यू चार तास जर धरलं तर बायकांचं चार तास घरच्या कामामध्ये जातो, दिवसभर जातो ते तर आहेच आहे, पण चार तास बायका घरात आपल्या कामात गुंतवतात, तर पुरुष फक्त पंचवीस मिनिट घरची देखभाल करतात किंवा घरची काही कामं करतात असं पण त्यात लिहिलेलं आहे. खास करून पुरुष बाहेर फिरतात, आपल्या नोकरीच्या शोधात असतात, नोकरीच्या विचारात असतात, नोकरी जिथं करतात त्यांच्या दोस्तात, घोळक्यात, आपल्या रिलेटिव्जमध्ये, इकडं तिकडं मित्र मैत्रिणीमध्ये जास्त पुरुष असतात. पण बायकांना आपलं घर सांभाळावं लागतं, काम करावं लागतं, स्वच्छता सगळं काम बायकावरच अवलंबून असतं. सगळ्यांचे पोट भरणं, सगळ्यांचा नाश्ता, जेवण सर्व करणं बायकांच्याच नशिबी असतं. कुठेही म्हणजे बायकाला आराम नसतो, कुठेही नोकरीच्या ठिकाणीही तसंच आणि घरातसुद्धा तसंच. बायकाकडून इतक्या अपेक्षा केले जात असल्यामुळे बायकांची जे हेल्थ स्टेटस आहे ते फार कमकुवत झालेलं आहे आणि अनेक रोगांनी ही स्त्री जडलेली आहे असं त्या लेखामध्ये लिहिलेलं होतं. म्हणून आता ठरवलेलं आहे की नोकरी नाही करायची, नोकरी करायची नाही. तर ज्या बायका ज्या काळामध्ये एकोणीसशे वीसच्या काळामध्ये जे बायका नोकरी शोधायच्या, आता तिचे त्याचे प्रमाण, नोकरी शोधण्याचे प्रमाण आता खूपच कमी झालेलं आहे असं त्या सर्वेमध्ये आढळून आलेलं आहे. अजूनही हे मन कधीच संपलेले नाही. अबला तेरी यही कहानी, आंचल में है दूध और आंखों में है पानी. खरंच असंच झालेलं आहे. म्हणलं जाताना अबला तेरी यही कहानी म्हणजे बायकांची कहाणी कधी संपतच नाही. जे पूर्वी होती तेच आता सुद्धा बायकांना करावं लागत आहे, काहीच त्याच्यामध्ये अंतर झालेलं नाही. आणखीन एक कारण आहे बायकांची प्रकृती ढासळण्याचे, बायकावरती जास्त ताणतणाव वाढण्याचं कारण म्हणजे आता खूप उशिराने मुलींची लग्न केली जात आहेत. अठ्ठावीस तीसच्या दरम्यान मुलींचे लग्न होत असल्यामुळे मूल होणे हे सुद्धा रिस्क झालेलं आहे. खूपच मोठ्या प्रसंगाला आता झुंजावं लागत आहे बायकांना. दुसरी एक प्रॉब्लेम म्हणजे आता संयुक्त परिवार नाहीत, आता प-, परिवाराचं सुद्धा विघटन झालेलं आहे. आता कोणीही आपल्या मुलांना सांभाळायला तयार नाही. तर बायकांविषयी मी एवढंच सांगणार होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.